नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
बांबवडे येथे पोलीस चौकीच्या समोर एकावर चाकू हल्ला. बांबवडे तालुका शावड येथे सकाळी 8:30च्या दरम्यान वडापावची गाडी मागे घेत असताना धक्का लागला. याचा जाब विचारत असताना झालेल्या किरकोळ बाचाबाचीचे रूपांतर भांडणात होऊन एकावर चाकू हल्ला झाला. सकाळी 8:30च्या दरम्यान पोलीस चौकीच्या समोर झालेल्या घटनेने संपूर्ण बांबवडे परिसरात थरकाप उडाला. याबाबत अधिक माहिती अशी की विशाल गुंगा जानकर यांची ओमनी ही गाडी आहे. त्या गाडीचा धक्का दीपक हांडे यांना लागला. यावेळी गाडी अंगावर घालतोस काय म्हणून दोघांचे किरकोळ बाचाबाची झाली. बाचाबाचीनंतर गुंगा जानकर व विशाल जानकर तसेच सुभाष हांडे, संदीप हांडे, दीपक हांडे ही दोन्हीकडील मंडळी पोलीस चौकीच्या दारात एकत्र झाली. त्यामुळे तेथे गर्दी झाली. यामध्ये प्रवीण गुंगा जानकर राहणार बांबवडे याने विशाल यांच्याशी बाचाबाची व भांडण का केले म्हणून अचानक पोलीस चौकीतून बाहेर पडणाऱ्या दीपक सर्जेराव हांडे त्यांच्या पोटावर धारदार शस्त्राने वार केला. गर्दीमध्ये प्रसंगावधान राखून बांबवडे चौकीमध्ये कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी अविनाश जाधव, धनाजी कुंभार, प्रवीण केर्लेकर यांनी धारदार शस्त्रासह आरोपीला तात्काळ ताब्यात घेतले. यामध्ये दीपक हांडे हे पोटावर धारदार शस्त्रांचा गंभीर वार झाल्याने जखमी असून त्यांना उपचारासाठी कोल्हापूर येथे हलवले. तर त्यामध्ये सुभाष सर्जेराव हांडे, संदीप सर्जेराव हांडे हे दीपकचे भाऊ किरकोळ जखमी झाले. विशाल गुंगा जानकर, गुंगा गोपाळा जानकर असे दोन्हीकडील जखमी आहेत. यावेळी शाहुडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय घरडे तात्काळ बांबोडे पोलीस चौकीमध्ये पोहोचले. पोलीस उपाधीक्षक आप्पासो पवार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे फिरवली. दरम्यान यावेळी यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही. तात्काळ आमच्या कर्मचाऱ्यांनी धारदार शस्त्रासह आरोपीला ताब्यात घेतले. यामध्ये दोन्हीकडील जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केले असल्याचे तसेच यामध्ये गंभीर जखमी असणारे दीपक सर्जेराव हांडे यांच्यावरची कोल्हापूर येथे उपचार सुरू आहेत. आज सकाळी 8:30च्या दरम्यान बांबोडेसारख्या मध्यवर्ती ठिकाणी आणि पोलीस चौकीच्या समोरच हा थरकाप प्रकार घडल्याने काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले. किरकोळ बाचाबाचीचे रूपांतर मोठ्या भांडणात झाल्याने यामध्ये गंभीर वार करण्यात मजल गेल्याने हा बांबोडे परिसरात चर्चेचा विषय ठरला. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.